काय हो झालं त्या उषाच्या सासूचं?
हाय बरी, आणली आता घरी.
ॲडमिट होती ना दवाखान्यात?
ॲडमिट होते, आयसीयूमध्ये होती.
बिचारीचं जिवंत आहे तोपर्यंत चार पोरं ऑफ झाली.
चार होय.
हा.
आणि आता नातवंड बी प्यायला लागले.
आणि कशाच्या नादात? तर दारूच्या नादात.
दारूच्या ना.
हा, एखाद्या आईला आईच्या समोर लेकरं वारते ती किती तिनं सहन केलं ना.
नाही, सण किती चार म्हणल्यावर झालं काय? मग
हो, आणि आता मग तिचे ना लेकीचा लेक येतो ना.
लेकीचे दोन पोरं आहेत, तिच्या पोरांनी भावाच्या पोरासनी मारलं त्या दिवशी पिऊन येऊन. आणि म्हातारी पडल्या आडवून ह्यांचं मारामारी चालली.
बापरे, का म्हण मारलं?
असली परत समायला होत नाही का? तू कमवतोयस, काय करतोय, तुला आजीला बघायला होत नाही का?
होय.
मग येऊ म्हणला हिचा भावाचा आणि ह्याचा तुझ्या घरी सांभाळ जातो.
होय.
आम्हाला नाही होत तर न्यायचं.
पण त्या म्हातारीला पहिल्यापासून म्हातारा म्हातारीला बघते का नाही?
बघते की ती आता.
नवरा वारलाय तरी सून.
आता अवसून आता भावाचीच आहे की काय परकी आहे तवा.
हम्म.
मस्त कष्ट केले तिनं बी.
हो, रोजचे लोकांची धुनी भांडी करून सांभाळते.
सकाळी जाते, सकाळी 7ला, मग 3ला येते, परत 4ला 6ला जाते, ते 8ला येते.
सकाळी जाते 7ला आणि सांभाळते. आणि त्या पोरांच्यावर पण संस्कार करते ती.
मग होय.
पोरांना खाणं पिणं देते.
सगळं सगळं आणते.
त्या पोरं पण तशीच निघाली बाप्पा चुलत्यासारखी.
सगळे बेवडीच आहेत, सिगरेट पे, दारू पे आणि मारामारी.
म्हणजे एखाद्या घराचा सत्यानाश दारूमुळं किती होतं ना.
झालाय सत्यानाश, दारूनच झालाय तर काय.
किती दारू प्यायची.
आमचं सगळं खानदान गेलं दारूतच.
हम्म.
एक आहे का देवटा आता नावाला? मग मग एक भेटला नाही खरंच की.
हम्म. तर काय करायचं ह्यांना, काय बोलायचं?
नुसतं आता ध्यान येऊन पण असं वाटतं की जाऊ दे, बेदारी होती गेली ते बरं झालं, टेन्शन आता निवांत आहे.
अहो, पण वय व्हायच्या अगोदर गेलं ना, बरं नाही ना वाटत.
हां मस्त, पण आता स्वतःच्या हाताने केलंय ना.
हो तेवढं.
सांगून सांगून दमले बाई, पोरं आहे ती ते. हां, पोरासनी कोण बघायचं हे ते काळजीच नाही ते.
आणि विचारच करत नाही ते दारू पिणारे लोक मागं.
काय नाही ते करत विचार. घरात काय हाय नाही काही नाही. पगार आला, ढोसाय पडला.
पण ते महिनाभर काम तरी करते ते का?
काम करतं ढोसाय पुरतंच होय.
ती माझी मैत्रीण आहे ना, इस्लामपूरमध्ये राहते.
हं,
तिचा सासरा एक वेळ आला होता माझ्याकडे आणि मार्गशीर्ष महिनाच होता, वारला होता ते.
हं, हं.
तर आलं आणि काय म्हणते माहिती आहे, 10 रुपये द्या ना, फुलाची येणी घ्यायला. फुलाची येणी, हा फुलाची येणी 10 रुपयाला मिळत होती ना तेव्हा.
10 रुपये. पहिला. हां.
हां, तर झालं त्याला 5-6 वर्षापूर्वी. तर 10 रुपये द्या, फुलाची येणी घ्यायची मला आणि देवीला न्यायचे, घरातनं सांगितलं या.
हं, हं, हं,
आणि 10 रुपये दारूला कमी पडत होतं वाटतं. आणि ती जाऊन दारूच पिलं की. आणि परत तिचा फोन आला मैत्रिणीचा मला, माझं सासरं आलं होतं का तुमच्याकडं?
हं,
म्हणलं आलं होतं, पैसे मागितले 10 रुपये, मी 10 रुपये दिलं त्यांना आणि गेलं.
हं.
कशाला द्यायचं म्हणली, ते दारू पिलं सासरं.
हा, अशी बेवड्याची आणि कामधंदा वाचमेलक्या करायच्या आणि थोडंफार पैसे येतील ते सगळं दारू उडवायचं.
नाही. नाही.
कशी ही लोक असे विचित्र. हम्म.
नसलेली बरी मग.
हो तर काय, दारूच्या पायात खोटं पण किती बोलते ती, किती खोटं बोलते ती.
खोटं बी बोलते ते. लय बाई लय खोटं बोलते. एखाद्याला मारतेली बी.
विचित्र मारते ते पण खरंच तेवढं आहे.
होय. मेलाय त्याच्याकडे जायचं, मला दे चार पैसे म्हणून.
हो, तेवढं आहे, तेवढं आहे. भरपूरच टेन्शन येतं.
मग.
क्या थॉमस, कैसे हो?
ठीक हूँ.
शराब के बारे में कुछ बोल सकते हैं आप?
किसके बारे में?
शराब के बारे में. पीते हैं लोग शराब करके, घरदार छोड़ के सब शराब पीते हैं.
अमृत है.
अमृत है. एक नहीं, उसमें से काय म्हणू, काय बोलणार, विचित्र आहे सगळं.
<laughs> शामिल उसमें.
ऐसं आहे.
बरं होतं. मी तर बाई 50 रुपयाची मिसरीची पुडी आणून घातली त्या लॉकडाऊनमध्ये.
अय्यो.
3 रुपयाची पुडी 50 रुपये.
बापरे. लय
मग असली आज त्या बेवड्याच्या <laughs> वर्षी मला
काय बोलायचं.
बेवड्याच्या वरची आदत लागली.
असं आहे व्यसन. तर व्यसन, हा, व्यसन खूप बेकार.
व्यसन बेकार.
व्यसन नको करायला लोकांनी.
आणि आता म्हणताय मला पान खा. आता पानाची सवय.
नाही नाही, मी काय बोललं, पानाला थोडासा एवढासा चुना लावून रोज सकाळी एक खायचं कॅल्शियमसाठी.
हा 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 काय बघ्या बघ.
कॅल्शियमसाठी बोललोय, त्या व्यसन म्हणून खाऊ नका. नाही तर तुम्ही मी द्यायची खायला आणि तुम्ही करा व्यसन.
हम्म. मिसरी सोडते आणि पानं चालू करते.
करा करा, चालेल चालेल. तुम्हाला मगाशी म्हणलं होतं देते मी पानं गावासनं आणलं की.
तेच की. द्या द्या, दोन चार द्या, बघू तरी खाऊन.
जाताना घेऊन जाताना मला मागा.
ते चुना आणायला लागेल मला.
हा.
चुना.
बारकुसा डबा आणायचा, त्याच्यातला चुना चांगला असतो तो.
मिळते का 1 रुपये डबी?
नुसता चुना पण ना रात्री पाण्यात टाकून एवढासा ठेवला का नाही आणि ते पाण्यात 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 गलासात पाणी अर्धा ग्लास घ्यायचा आणि त्याच्यात तेवढासा चुना टाकून रात्रभर ठेवायचा, सकाळ ते पाणी प्यायचं तरी चांगलं असतं कॅल्शियमसाठी.
कशात? कोण जातो बाई? पाण्यात आणि हां हां, बघ आणि ते दोन डब्या ते मागा 1 रुपयाला तर आहे.
हम्म. ते टूप नाही ना, टूपमध्ये काहीतरी असतं, डब्बा असतो तो आणायचा.
तू ना डबी मिळते. आता डबा कुठं हेत आहे काय?
असेल की डब्बे, बघा छोटा डब्बा असेल तर तंबाखूच्या दुकानात का कुठंतरी मिळतो की तिकडं.
बघायला पाहिजे बाई. बघते बघ. हम्म.
असं आहे. तर व्यसन खूप वाईट आहे, व्यसन करत जाऊ नका आणि केलं तर कंट्रोलमध्ये करा.
नाही. नका.
ओके. आणि कसे वाटले माझे हे ब्लॉग व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा. बाय.